हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. मौत के घुंगरू पहन के नाचते हैं हम औरंग. छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं और शेर के बच्चे को छावा. हे संवाद ऐकताच अंगावर काटा आला ना? डोळ्यासमोर भव्य रणसंग्राम, तुतारीचे आवाज आणि छत्रपती संभाजी महाराजांचे तेजस्वी रूप उभं राहतं, ज्यांच्या नावानं आजही महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस गर्वाने छाती फुगवतो. त्या शंभूराजांच्या आयुष्यावर आधारित छावा या चित्रपटाचा बहुप्रतीक्षित ट्रेलर अखेर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. विकी कौशलने साकारलेल्या संभाजी महाराजांच्या भूमिकेबाबत जितकी चर्चा आधी झाली, त्याहून अधिक चर्चा ट्रेलर पाहिल्यानंतर होते. काहींनी कौतुकाचा वर्षाव केला तर काहींनी चुका काढायलाही उशीर केला नाही. मागील काही महिन्यांपासून छावा हा चित्रपट प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय ठरत होता. अखेर लक्ष्मण उटेकर दिग्दर्शित या भव्य ऐतिहासिक चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला आणि अवघ्या काही तासातच सोशल मीडियावर त्याने धुमाकूळ घातला. "हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते है" या एका डायलॉगने अनेकांच्या मनात चित्रपटाविषयी उत्सुकता निर्माण केली. पण ट्रेलरची चमकदार भव्यता आणि दमदार संवादांबरोबरच काही ठिकाणी प्रेक्षकांच्या भुवया उंचावल्या गेल्या आहेत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. ट्रेलरची सुरुवात होते एका भारदस्त आवाजाने, "दक्षिण का शिवा, मराठों का छत्रपती इस दुनिया से रुखसत हो चुका है." आणि त्यानंतर प्रेक्षकांना संभाजी महाराजांचा उदय, त्यांचा राज्य अभिषेक आणि औरंगजेबासोबत दिलेला लढा याची झलक पाहायला मिळते. विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारण्यासाठी घेतलेली मेहनत स्पष्टपणे जाणवते. त्याची बॉडी लँग्वेज, डायलॉग डिलिव्हरी आणि तीव्र नजरभान सगळं काही दमदार वाटते. चित्रपटातील युद्धदृश्ये, जबरदस्त सिनेमॅटोग्राफी आणि भव्य सेट्स यामुळे हा चित्रपट एक व्हिज्युअल ट्रीट ठरत आहे. मात्र ट्रेलर जरी प्रेक्षकांना प्रभावी वाटला तरीही काही गोष्टी प्रेक्षकांच्या नजरेतून सुटलेल्या नाहीत. चित्रपटातील राज्याभिषेकाच्या प्रसंगी लेझिम नृत्य दाखवले गेले आहे. त्यात विकी कौशलने खांदे उडवत केलेली स्टेप काही प्रेक्षकांना खटकली. ऐतिहासिक पार्श्वभूमी विचारात घेतली असता राज्याभिषेकाच्या प्रसंगी महाराज नृत्य करणार का, हा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला आहे. रश्मिका मंदानाच्या निवडीवरूनही संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही प्रेक्षकांना तिचा वावर आणि संवाद फेक मनासारखी वाटली नाही. रश्मिका स्क्रीनवर तितकीशी प्रभावी दिसत नाही. तिच्या जागी एखादी मराठी अभिनेत्री असती तर उत्तम वाटलं असतं, अशी अनेकांनी कमेंट केली आहे. ट्रेलरमधील काही सीन्स पाहिल्यावर प्रेक्षकांना तेलुगू चित्रपट RRRची आठवण झाली.
साधूच्या वेशात शत्रूला गारद करण्याचा सीन रामचरणच्या प्रभू रामाच्या लुकवरून प्रेरित वाटतो, तर चिखलातून उठून लढण्याचा सीन ज्युनियर NTRच्या सीनशी मिळता जुळता असल्याचे दर्शकांनी म्हटले आहे. तर बघूया ट्रेलरचे हायलाइट्स. विकी कौशलचा दमदार अभिनय. शेर के बच्चे को छावा हा डायलॉग विकीच्या आवाजात ऐकताना अंगावर काटे उभे राहतात. ट्रेलरमध्ये औरंगजेबाच्या रूपातील अक्षय खन्ना लक्ष वेधून घेतो. त्याचा संवाद, पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था, ऐकताना तो खलनायकाच्या भूमिकेत प्रभावित वाटतो. आता बघूयात सिनेमॅटोग्राफी आणि संगीत. चित्रपटाची भव्यता सिनेमॅटोग्राफी स्पष्टपणे जाणवते, तर पार्श्वसंगीत प्रसंगांना साजेसं आहे. छावा हा चित्रपट 14 फेब्रुवारीला प्रदर्शित होणार असून मराठी आणि हिंदी प्रेक्षक यासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. काही चुका असल्या तरी हा चित्रपट ऐतिहासिक पराक्रमाची गाथा प्रेक्षकांसमोर प्रभावीपणे मांडेल अशी आशा आहे. चित्रपटातील एका संवादानं हे स्पष्टच सांगितलंय, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. आता हे राज्य प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवतंय का हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल.